बरोबर. सर, आता अ, या विकारांच्या डायग्नोसिसकडे येऊ की याचं निदान, कारण की तुम्ही इथे अ, एक बोललात की अनेक वर्ष निदान होत नाही, म्हणजे असं वाटतंय की या उपचाराला बरं करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा टप्पा निदान असायला पाहिजे. तर सर, याचं निदान कसं होतात? याच्यात काय टेस्ट तुम्ही सजेस्ट करता?
सो मी म्हणेन की रुमॅटॉलॉजी हा असा विषय आहे ज्याच्यामध्ये टेस्ट महत्त्वाच्या आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त क्लिनिकल अक्युमेन महत्त्वाचं आहे, क्लिनिकल जजमेंट महत्त्वाचं आहे. हे अ, प्रॉ- मला असं वाटतं सर्वच मेडिकल ब्रा ब्रांचेससाठी इक्वली इम्पॉर्टंट असेल, पण रुमॅटॉलॉजीसाठी मी म्हणू शकतो की पेशंटची लक्षणं आणि पेशंट्सला एक्झॅमिन करून, पेशंटला तपासून जवळजवळ एटी नाईन्टी पर्सेंट डायग्नोसिस बहुतेक केसेसमध्ये रुमॅटॉलॉजिस्ट बनवू शकतात.
हं.
टेस्ट आहेत, मी त्या टेस्टचे काही नावही सांगेन, पण मी त्या अगोदर सांगू इच्छितो की त्या टेस्टना त्या टेस्टचा अर्थ लावणं तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा त्याच पेशंटला बघितलं गेलं आहे रुमॅटॉलॉजिस्ट द्वारा आणि एक क्लिनिकल जजमेंट घेता आहे.
हं.
विदाऊट that clinical judgement
म्हणजे ओपीडी मध्ये तपासणे याला क्लिनिकल जजमेंट
ओपीडीमध्ये तपासणं, पेशंटला डॉक्टरनी क्लिनिकमध्ये तपासणं आणि त्या पेशंटची हिस्ट्री ऐकणं, ह्याच्यातच बराचसा डायग्नोसिस पकडता येऊ शकतो.
हं.
टेस्ट ह्या डायग्नोसिसला कन्फर्म करायला आणि फर्दर रिफाईन करायला मदत करतात असं मी म्हणेन. यातले कॉमन टेस्ट आहेत, सिम्पल ब्लड टेस्ट आहेत जे सगळीकडे अवेलेबल भेटतात आपल्याला. E S R, erythrocyte sedimentation rate, C R P, C reactive protein हे कॉमन टेस्ट आहेत. हे आपल्याला एक अंदाज देतात की शरीरामध्ये इन्फ्लमेशन आहे की नाही. अगदी बेसिक गोष्ट असे हिमोग्लोबिन, बरेचशा वातांमध्ये जे बरेच वर्ष राहिलेले आहेत, अं, रक्त बनायचं कमी होतं, एच बी कमी झालेलं, हे एक क्लू देऊ शकतो. त्याबरोबर ॲडव्हान्स टेस्ट सुद्धा येतात, जसं की rheumatoid factor, anti C C P, A N A, anti nuclear antibody. हे सगळे सिरोलॉजी टेस्ट आहेत. सिरोलॉजी म्हणजे हे शरीरामध्ये बनलेले अँटीबॉडीज आहेत जे आपल्याला टेस्ट करायचे. परंतु इथे कॅच येतो की हे टेस्ट ज्या व्यक्तीला आजार आहे त्याच्यात पॉझिटिव्ह येऊ शकतात, परंतु ज्या व्यक्तीला आजार आहे त्यात हे टेस्ट निगेटिव्हही येऊ शकतात. म्हणजे फक्त टेस्ट निगेटिव्ह आहे म्हणून आजार नाही असं मी नाही म्हणू शकत. म्हणून पहिला टप्पा महत्त्वाचा की डॉक्टरनी डायग्नोसिस करणं महत्वाचं आहे. ह्याचा विरोधही खरं आहे की जर एखाद्या पेशंटला अजिबात लक्षणं नाही, त्यालाही एखादी टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते, ज्याला आम्ही फॉल्स पॉझिटिव्ह टेस्ट म्हणतो. म्हणजे टेस्ट पॉझिटिव्ह आहे पण पेशंटला आजारच नाही. आणि त्यामुळे जे मी पहिल्यांदा म्हणालो की टेस्ट इम्पॉर्टंट आहे, पण त्या टेस्टचं महत्त्व क्लिनिकल डायग्नोसिस नंतर. बरेचदा पेशंट आमच्याकडे टेस्ट पॅकेजमध्ये करून येतात. आता मी जसं म्हणालो, पेशंट आमच्याकडे लेट येत आहेत, पण आम्ही उलटही बघतो, काही पेशंट्स पॅकेजमध्ये टेस्ट झाल्यामुळे टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणून आमच्याकडे कन्सल्ट येतात, ज्यांना आजारच नाही. सो ह्या व्यक्तींना टेस्ट पॉझिटिव्ह आहे म्हणून औषधांची गरज बहुतेकदा नसतेच. सो रुमॅटॉलॉजी, I repeat, हा बराचसा क्लिनिकल ब्रांच आहे.
बरोबर हम्म.
ह्यामध्ये तुमचे डॉक्टर तुमचा डायग्नोसिस जेवढाच प्रकारे चांगल्या प्रकारे करू शकतील, टेस्ट फक्त त्याला सपोर्टिंग रोल आहे, मेन रोल नाही.
हम्म. स- आता त्या टेस्टबद्दल जसं तुम्ही सांगितलं की अ, तुम्ही ज्या काही टेस्ट सांगितल्या त्या टेस्ट जर कुणाला पॉझिटिव्ह आल्या तर त्याला भविष्यात रिस्क आहे असं त्याच्यातनं प्रोजेक्ट होऊ शकतं का?
Sometimes, for example, anti C C P नावाची टेस्ट जर स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आली पण पेशंटला आज त्रास नाही, तर आपण म्हणू शकतो की येणाऱ्या काही वर्षांमध्ये, आणि ते आम्हाला माहीत नाही कधी, मे बी दोन वर्षात, मे बी दहा वर्षात, I don't know when, पेशंटला आर एचा सुरुवात होऊ शकते.
नाही. हम्म.
होऊ शकते म्हणजे होईलच का? नाही, बट होऊ शकते. हे रिस्क दाखवतं. परंतु त्या व्यक्तीला आज मी ट्रीटमेंट देणार का? ॲज ऑफ टुडे आपण बोलतो ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह अजून तरी असं काही स्टेप नाही की आम्ही त्यांना काहीतरी देऊ ज्याच्याने ती टेस्ट निगेटिव्ह होईल किंवा त्याला येणारा आजार आम्ही थांबवू, असं फुल प्रूफ आमच्याकडे काही औषध नाही आणि आम्ही काही देतही नाही.
हम्म. बरोबर.
सो मग ते टेस्ट कशालाच केली? So we have to use the test judiciously. त्या टेस्टना वापरणं हे रुमॅटॉलॉजिस्टचं ट्रेनिंग आहे, हे त्यांचं स्किल आहे, हे त्यांचं विचार आहेत की they will be able to say की हे अमुक व्यक्तीला अमुक लक्षण आहेत म्हणून ह्या टेस्टला करूया आणि मग ह्या टेस्टचा हा अमुक अर्थ लावूया. Without the symptoms, without the signs, the test is incomplete. मग आपल्याला बरेचदा माहीतच नाही की आपण टेस्ट का केली, त्याचा अर्थ काय लावायचा. सो आपले जे ऑडियन्स आज ऐकतायत त्यांना म्हणेन की स्वतःहून टेस्ट करू नका, आधी रुमॅटॉलॉजिस्टना भेटा आणि मग त्यांनाच ठरवू दे की टेस्टची तुम्हाला गरज आहे की नाही, आणि मग ते सांगू शकतील की टेस्ट पॉझिटिव्ह आली तर अर्थ काय आणि निगेटिव्ह आली तरीही अर्थ काय.
अगदी सर. आता अ, तुम्ही सांगितलं की याच यातला जो त्रास आहे हा प्रचंड वेदना असतात पेशंटला. मी असे अनेक पेशंट बघितलेत की ते व्हीलचेअरवर रुमॅटॉलॉजिस्टपर्यंत पोहोचलेत आणि काही महिन्यांमध्ये ते अ, बरे होण्याच्या परिस्थितीत आले आहेत. मी सर एक कंडिशन तुमच्यासमोर ठेवतो, या पेशंटला काय लागू शकतं किंवा काय लागेल आणि तो रुमॅटॉलॉजिस्ट त्या कंडिशनला बरं करू शकेल का? एक वय आहे पंचवीस तीस वर्षाचा, एक एक मुलगी आहे, अ, तिला प्रचंड पाठीत दुखणं आहे, कमरेच्या दोन्ही भागांना प्रचंड दुखणं आहे, मागच्या भागाला गुडघे दुखत आहेत आणि तिची H L A B twenty seven test positive आली आहे. ती पूर्वी हसायची, खेळायची, अ, स्वप्न बघू शकत होती की आता मी काहीतरी चांगलं करेल आयुष्यात, अ, पण तिच्या या वेदनांनी, या पेनने तिचं लाईफमध्ये ती स्टक झालेली आहे की आता मी हालचालच करू शकत नाही फार, मला जे करायचं होतं ते करू शकत नाही. ती रुमॅटॉलॉजिस्टपर्यंत पोहोचली आहे. सर, ट्रीटमेंटपर्यंत काय?
सो बघा, एक दोन तीन गोष्टी यामध्ये मी म्हणेन. एक की H L A B twenty seven हे स्पॉन्डायलो आर्थ्रोपॅथी ग्रुप किंवा ankylosing spondylitis ह्या ग्रुपच्या आजारांची टेस्ट आहे. हे टे हे आजार युजली पुरुषांमध्ये बघितले जातात, महिलांमध्ये सो होऊ शकतात ऑफकोर्स. लक्षणं जर लोअर बॅक एकची आहेत, गुडघा सुजला आहे, तर symptoms are compatible with spondyloarthropathy. So assuming आपण आता मानून चालूया की रुमॅटॉलॉजिस्टने डायग्नोसिस हाच बनवलाय की हा टेस्टचा हाच अर्थ आहे की स्पॉन्डायलो आर्थ्रोपॅथी, तर first thing I say is की बहुतेक पेशंट्सना खूप चांगला रिझल्ट भेटू शकतो.
हम्म. अच्छा.
Specific case to case variation असू शकतात की आतापर्यंत डॅमेज किती झालाय, किती लवकर रुमॅटला भेटलात वगैरे. पण जर तुम्ही म्हणताय वय पंचवीस आहे आणि एखाद वर्षाच्या आतला आजार आहे आणि जर डॅमेज झालेला नसेल तर रिझल्ट खूप चांगले असू शकतात. हे रिझल्ट चांगले असण्यासाठी H L A B twenty seven specific जर आपण म्हणूया बोलूया तर त्यामध्ये पेशंट्सना एक्सरसाइजचा रोल खूप महत्त्वाचा आहे. वजन न वाढून देणं किंवा वाढलेलं असेल तर कमी करणं हे महत्त्वाचं आहे. चांगलं डाएट ठेवणं, प्रोटीन इंटेक चांगले ठेवणं हे महत्त्वाचं आहे. फिजिओथेरपी, स्विमिंग, सायकलिंग हे एक्सरसाइज महत्त्वाचे आहेत आणि ह्या सर्वसोबत रेग्युलर औषधांची गरज आहे. ही औषधं वेगवेगळ्या लेवलची, स्तरांची असू शकतात. काही अगदी बेसिक लेवलच्या गोळ्या असू शकतात, काही ॲडव्हान्स लेवलच्या गोळ्या असू शकतात, जसं की जॅक इनहिबिटर्स नावाचा नवीन ग्रुप आहे किंवा बायोलॉजिक्स नावाची अगदी जे best of the care advance औषध आहेत ती असू शकतात. प्रत्येक पेशंटची गरज वेगळी, त्याप्रमाणे आपण औषध ठरवतो. But most of the patients will get very good response. I am not saying all, कारण की त्यामध्ये एक्सेप्शनल केसेस येतातच ज्यांना खूप जास्त डॅमेज आहे, खूप अग्रेसिव्ह आजार आहे. परंतु बाय अँड फार बहुतेक लोकांना खूप चांगले रिझल्ट भेटू शकतात. आता ह्यामध्ये दोन प्रश्न आले की रिझल्टचा वेळ किती लागेल आणि ते रिझल्ट टिकतील का? तर वेळ depending on disease severity can be anywhere around three months to six months की पेशंटला टाइम लागतो to go back to normal life. काही लोकांना फास्टही असू शकतं जर खास करून ते लवकर आले, पण जर दोन तीन वर्ष गेलेले आहेत तर सहा महिने तरी लागू शकतात, तीन ते सहा महिने. आणि ह्यामध्ये वेगवेगळी औषधं जी लागतील तिचं पेशंट घेऊ शकत असेल तर डेफिनेटली थ्री टू सिक्स मंथमध्ये बहुतेक patients will be able to go back to how they were, go back to doing their activities. आणि असे बरेचसे एक्झाम्पल्स आहेत. I I know a girl जिला, I mean असे बरेच आहेत, पण वन जे मला आता आठवते, माझ्याकडे आलेली व्हीलचेअरवर, तिच्या भावालाही H L A B twenty सेव्हनचा आजार आहे, त्याला सिग्निफिकंट डॅमेज झालेला होता. So the family knew about it. आणि जेव्हा ती माझ्याकडे आली, फर्स्ट इन्स्टन्समध्ये आमचं डिस्कशन होतं बायोलॉजिक्सबद्दल. शी हॅड ऑलरेडी टेकन, तिने बाकी औषधं घेतली होती, ओके रिस्पॉन्स होता आणि बायोलॉजिक्स घेतले गेले आणि now it's been so many years ती बायोलॉजिक्स घेते, ती आता जॉब करते, सगळं करते आणि I think she has, I mean recovery wise जर म्हणालो तर बराचसा चांगला रिकव्हरी. मग येतो सेकंड पडाव की सहा महिन्यात बरं झाल्यावर औषधं बंद करणार का? The answer there is no. आणि इथे समजणं महत्त्वाचं आहे की ऑटो इम्युनिटीचे आजार बरे व्हायला भरपूर वेळ घेणार. आणि जेव्हा मी शब्द वापरतोय बरे व्हायला, तेव्हा मी असं नाही म्हणत आहे की मी ऑटो इम्युनिटीला बदलू शकतो. No, we don't know that, आम्ही ते नाही करू शकत. परंतु पेशंटला रेमिशनमध्ये पोचून पेशंटला औषधाची गरज बंद झाली किंवा कमी किंबहुना खूप कमी झाली, हे करायला प्रत्येक पेशंटला काही वर्षांचा काळ जाईल. कोणाला दोन वर्ष, कोणाला पाच वर्ष, तर कोणाला दहा वर्ष. आणि हा खूप व्हेरिएबल काळ आहे. पेशंट आणि फॅमिलीने जर पेशन्स ठेवला, योग्य मार्गावर चालत राहिले, फार काही नाही करायचं, आपली ट्रीटमेंट रेग्युलरली घ्यायची, पण ती घ्यायची आणि त्याच्यासाठी डिसिप्लिन पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे तुमच्या डॉक्टरमध्ये आणि तुम्हाला विश्वास ठेवून पुढे जायचं आहे. हे जर बरोबर केलं, लोक घाबरवतात किडनी फेल होईल, लिव्हर फेल होईल, त्यांना वाटतं आम्ही पेन किलर देतोय, तर तुम्ही बिना पेन किलरचेही बरे होऊ शकता, पण त्यासाठी ती औषधं बरोबर घेणं महत्त्वाचं.
म्हणजे ती मुलगी किंवा अशा मुली ज्यांना ऑटोइम्युन प्रिसाइजली रुमॅटिक डिसिजेस आहे, ते जर या वेळेत पोहोचलेत तर ते त्यांची पूर्ण स्वप्न पूर्ण करू शकतील, असं ते जगू शकतात.
ॲब्सोल्युटली. सी, डॅमेज व्हायच्या आत जर तुम्ही पोहोचलात तर you can get very good recovery.
हां. म्हणजे अगदी मातृत्व पण त्यांना मिळू प्राप्त होऊ शकतं.
ॲब्सोल्युटली.